हे पक्षी बघा, याला व्हाईट बर्ड्स म्हणतात. दर वर्षा हे आमच्या शेतामध्ये येतात, migration करून, स्थलांतर करून. दरवर्षी हे नोव्हेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान येतात, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात. आणि जवळपास ही मार्चपर्यंत आमच्या शेतामध्ये राहतात दररोज. आणि हे असं गाईजवळ, जनावराजवळ, बैलाजवळ येऊन त्यांनी असं चरत असताना किडे वगैरे किंवा गेचूड वगैरे काही असेल, पंकोळ्या हे आळ्या वगैरे खातात. तर हे पक्षी नेहमी वर्षा इथं येतात आणि ते स्थलांतर करतात, निश्चितपणे येतात इथं न चुकता. आमच्या शेतामध्ये त्यांचं तो पिरियड आहे तीन चार महिन्याचा वर्षा राहण्याचा. कुठून येतात, काय येतात काही माहीत नाही, परत निघून जातात, पुन्हा ते दिसत नाहीत. पण ठरल्याप्रमाणे दर वर्षा इथं नेहमी येतात, ते न चुकता येतात. आणि बघा ते किती हे करतात, मुक्तपणे आकाशात संचार करतात, मुक्तपणे आकाशात असे रांग लावून लाईन बळीने असं नैनी दृश्य खूप सुंदर अशा दृश्यामध्ये आकाशात झेप घेऊन उडत असतात आणि आकाशात ते उडतात, उडत राहतात, मौज मजा करत राहतात. पण इथंच हे झाडावरतीच बसून राहतात रात्री आणि सकाळी सूर्योदयापासून ते मग इकडं तिकडं शिवाराने रानावनाने फिरतात, गुरापाशी थांबतात. आता हे गुरं सोडेपर्यंत चरायला आणि सरीपर्यंत दहा अकरापर्यंत गुरासोबतच राहतात, पुन्हा कुठं जातात काही पत्ता नाही. पण हे दरवर्षी ठरल्याप्रमाणे वर्षा येतात आणि हे निश्चितपणे न चुकता येतात. त्यांचं वैशिष्ट्य बघा किती छानपणे ते आकाशात उडत आहेत, आकाशात हे करत आहेत. आणि त्यांना आपण जरी असं हे केलं तर ते पळून जात नाहीत, परंतु उडतात आकाशात गोल गोल फिरू फिरू तिथं शेताभोवती येऊन तिथंच ते वृक्षावर बसतात. हा त्यांचं घर आहे. म्हणजे सिजनेबल ते स्थलांतर, पक्षी हे स्थलांतर करत असतात आणि पक्षी स्थलांतर करत असताना हे न चुकता निश्चितपणे इथे येतात आणि इथेच ह्या शेतामध्ये आमच्या माथ्यावरती राहतात, नेहमी राहतात. राहून त्यांचं एक इथं घर आहे निश्चित, त्यांची विश्वासाची जागा आहे त्यांनी नेमून ठेवलेली. त्यांना कसं कळतं की न चुकता दरवर्षी येतात, त्यांना कशी आठवण राहते, त्यांची स्मरणशक्ती कशी आहे, बुद्धी कशी आहे, निसर्गाने देवांना त्यांना कसं ते बुद्ध्यांक आठवण दिले ते काही माहीत नाही. पण ते न चुकता दरवर्षी इथे येतात, राहतात तीन चार महिने आणि आपोआप पुन्हा निघून जातात, पुन्हा ती दिसत नाहीत. हे एवढे माणसाळलेले आहेत आणि त्यांना माणसांचासुद्धा आवाज ओळखू येतो.